Zee चोवीस तासनं उघड केलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये एक मोठी बातमी समोर आली आहे. शीतल तेजवानीकडून तीनशे कोटींच्या व्यवहारासंदर्भात पोलिसांची दिशाभूल होते, कारण शीतल तेजवानीच्या बँक खात्यामध्ये तीनशे कोटींचे व्यवहार झालेले दिसत नाहीत आणि त्यामुळे तिने ही रोख रक्कम घेतलेली आहे का किंवा त्याचा व्यवहार नेमका हा कसा झालाय या संदर्भात दिशाभूल केली जाते. तसंच जमिनीचा कब्जा हक्काचा सारा भरण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भरलेला अकरा हजार रुपयांचा डीडी कुणाच्या सांगण्यावरून भरला हे सुद्धा ती शीतल तेजवानीनं अद्याप सांगितलेलं नाहीये. तसंच तिच्या घरच्या झडतीमध्ये गुन्ह्याच्या अनुषंगानं कागदपत्र सुद्धा मिळालेली नाहीयेत. त्यामुळे तेजवानीचे इतर ठिकाणी घर किंवा कार्यालय असण्याची सुद्धा शक्यता आहे आणि त्या दृष्टीनं तपास आता केला जातोय. अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. निलेश, बँक बँक खात्यात काही सापडलेले नाहीये, घरामध्ये कार्यालयामध्ये झडती घेतली तिथेही कागदपत्र सापडलेली नाहीयेत. काय नेमकं शीतल तेजवानीने हे व्यवहार कसे केलेले आहेत या संदर्भात ती काहीच सांगत नाहीये. आता कसा होणार हा पुढचा तपास?
श्वेता, या प्रकरणात जर बघितलं तर Sheetal Tejwani पहिल्या दिवसांपासून दिशाभूल करताना आपल्याला पाहायला मिळत होती. तपासामध्ये ते सहकार्य करत नाही आणि पोलिसांनी जे छापे टाकून जे कागदपत्र ताब्यात घेतलेले आहेत त्यात पण त्रुटी आढळलेल्या आहेत आणि जे कुलमुखत्यार पत्र होतं ते सुद्धा तिने लपवले होते, मात्र ते काही दिवसांनंतर तिने सबमिट केले. या सगळ्या प्रकरणात जर बघितलं तर Sheetal Tejwani खऱ्या अर्थाने लपवालपवी करताना पाहायला मिळतात. जे तिने बँक अकाउंट दिले होते त्या बँक बँक अकाउंटमध्येही फार काही ट्रान्झॅक्शन भेटलं नाही. मात्र त्यामुळे पोलिसांना असा संशय आहे की हा जो व्यवहार झालेला आहे तीनशे कोटींचा हा कॅश स्वरूपात झाला असावा असा असा अंदाज हा पोलिसांना आहे. एवढंच नाही तर या प्रकरणामध्ये जर बघितलं तर सातत्याने हा व्यवहार झाला नाही असं त्यांच्याकडे दावा केला जातो. मात्र मग दुसरीकडे Sheetal Tejwani अकरा हजारांचा डी डी भरला जातो भर भरते तर जे शासकीय कार्य कार्य कार्यालय आहेत त्या ठिकाणी जाऊन ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला जातो.
हम्म.
मुद्रांकन शुल्क असेल किंवा उद्योग समूह असेल यांना पत्र देऊन ते ताबा मिळवण्याचा ही दुसरीकडे प्रयत्न करता केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे Sheetal Tejwani ही खूप शातीर पद्धतीने या प्रकरणामध्ये लपवालपवी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि म्हणूनच आता पुणे पोलिसांनी तिला आणखीन चौकशीसाठी चार दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली आहे.
निश्चित.
तर दुसरीकडे जर बघितलं तर या प्रकरणात ते निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले आहेत, त्यांनी एक खुलासा केलेला आहे की माझ्यावर दबाव असल्याची माहिती जी आहे त्यांनी या ठिकाणी दिल्याची माहिती जी आहे ते आपल्याला सूत्रांकडून मिळत आहे.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी या प्रकरणामध्ये लपवालपवी आहे आणि दिशाभूल करण्याचं काम जे आहे ते आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चित.
त्यामुळे पुणे पोलिसांकडून आता चार दिवसांची आणखीन पोलीस कोठडी मागितलेली आहे. त्यामुळं आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी समोर येणं अपेक्षित आहे. मात्र आत्तापर्यंत Sheetal Tejwani तपासी अधिकाऱ्यांनाही सहकार्य करत नाहीये. जे बँक डिटेल दिलेले आहेत त्याचे पासवर्ड देत नाहीये. मोबाईलमधला जो डाटा पाहिजेल आहे तोही अजून त्यांना रिकवर झालेला नाही. त्यामुळे कुठंतरी शंकेला वाव आहे की Sheetal Tejwani जी आहे ते सातत्याने दिशाभूल करत आहे आणि आता पोलीस नेमका आता काय तपास करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण महसूल विभागाचाही अहवाल या ठिकाणी आलेला आहे, त्यात सुद्धा तिने शासनाची फसवणूक केल्याचा नमूद केलेला आहे.
अगदी निश्चित.
त्यामुळे आता शीतल तेजवानीकडून तीनशे कोटी कशा पद्धतीने तिने व्यवहार
अगदी त्यामुळे तिने फसवणूक केलेली आहे हे उघड होतंय, सातत्यानं ते समोर येत आहे आणि त्यामुळे आता यासाठी पोलीस काय नेमका मार्ग अवलंबतात हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद निलेश दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.